नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DKD academy या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण फेब्रुवारी 2025मधील अतिशय महत्त्वाच्या अशा चालू घडामोडी घेणार आहोत. त्याचे आपण संपूर्ण महिन्यातील ज्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या घटना आहेत त्या आपण क्वेश्चन आन्सर स्वरूपात घेणार आहोत. चला तर आता पहिला प्रश्न बघा. पहिला प्रश्न काय आहे? भारतातील पहिली इलेक्ट्रॉनिक वॉटर टॅक्सी सेवा कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? आता कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? तर महाराष्ट्र या राज्यात, म्हणजे आपल्या राज्यात सुरू होणार आहे. ग्लोबल फायर पॉवरने शक्तिशाली देशांच्या यादीनुसार 2025मधील लष्करी सामर्थ्याच्या बाबतीत भारत कितव्या स्थानी आहे? कितव्या स्थानी आहे? तर चौथ्या स्थानी आहे. एक नंबरला कोण आहे? अमेरिका. एक नंबरला अमेरिका, दोन नंबरला रशिया, तीन नंबरला चीन आणि भारत चार नंबरला आहे. आता 3 नंबरचा बघा, 1991च्या 69व्या घटना दुरुस्तीच्या कायद्याने भारतीय संविधानात कलम 239 आणि 239 बी समाविष्ट करून दिल्लीच्या राष्ट्रीय राजधानी प्रदेशाला विशेष दर्जा दिला. आता किती घटना दुरुस्ती? 69वी. 69वी घटना दुरुस्ती 1991ची. कलम कुठले? 239 ए आणि 39 बी. त्याला दिल्लीला राष्ट्रीय राजधानीचा दर्जा मिळाला होता, म्हणजे हे बरोबर आहे. दिल्लीच्या लोकसभेत किती जागा आहेत? दिल्लीच्या लोकसभेत राज्यसभेत 7 आहेत, लोकसभेत 7 आहेत, राज्यसभेत 3 आहेत आणि विधानसभा किती? 70 आहेत, म्हणजे हे पण बरोबर आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री कोण आहेत आपल्याला विचारलं तर काय? रेखा गुप्ता. रेखा गुप्ता कितव्या मुख्यमंत्री त्या? चौथ्या. आणि त्यांच्या अगोदर कोण होत्या? आतिशी मार्लेना. आता दिल्ली विधानसभा असणारा केंद्रशासित प्रदेश नाही, हे चुकीचं इथं बघा, हे नाही म्हणले, इथं असायला काय पाहिजे होतं? आहे पाहिजे होतं, म्हणजे हे ऑप्शन चुकीचं आहे. आता क गेलं याच्यामधले बघा, आपल्याला विचारलं काय? बिनचूक असणार आहे, म्हणजे बरोबर असणार आहे विचारलं आहे, म्हणजे आपण क वाले आन्सर कट करायचे, हे क क आणि हे सर्व पण गेलं, म्हणजे अ ब ड आपलं आन्सर असणार आहे, अ ब आणि ड. सध्या लेफ्टनंट गव्हर्नर कोण आहे? विनय कुमार सक्सेना. आता पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न काय? पालकमंत्री आणि काय त्यांची नावं विचारलेत, म्हणजे जिल्हा आणि पालकमंत्री कोण आहेत त्या जिल्ह्याचे. आता ठाणे आणि मुंबईचे कोण आहेत? एकनाथ शिंदे. गडचिरोलीचे देवेंद्र फडणवीस. नागपूर अमरावतीचे चंद्रशेखर बावनकुळे आहेत. नाशिकचे कोण आहेत? नाशिकचे गिरीश महाजन आहेत. आणि पुणे व बीडचे कोण आहेत? अजित पवार. म्हणजे 1 2 3 आणि 5 4, 1 2 3 आणि 5 4, कुठे आहे असा ऑप्शन? 1 2 3 5 4, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 हे आपलं बरोबर आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न बघा आता काय, जागतिक आरोग्य संघटनेने खालीलपैकी कोणत्या देशाला मलेरियामुक्त घोषित केलेले आहे? आता कोणत्या देशाला मलेरियामुक्त घोषित केलेले आहे? तर काय 5-1 जॉर्जिया, जॉर्जिया या देशाला. आता पुढचा प्रश्न बघा, जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याचा निर्णय कोणत्या देशाने घेतलेला आहे? कोणत्या देशाने घेतलेला आहे? तर अमेरिकेनंच घेतलेला आहे जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याचा निर्णय. आता जागतिक आरोग्य संघटनेत आपल्या आता स्थापना त्याची माहीत पाहिजे. स्थापना किती? 1948ची स्थापना आहे जागतिक आरोग्य संघटना. पुढचा प्रश्न बघा काय आहे, बातम्यांमध्ये चर्चेत असणार DeepSeek startup company. DeepSeek startup company कोणाची? चीनची. ऑप्शन क्रमांक 2. 87वी टाटा स्टील बुद्धिबळ स्पर्धा 2025 खालीलपैकी टिंबटिंब याने जिंकली. कोणी जिंकले? टाटा स्टील 2025 कोणी? आर प्रज्ञानंद यांनी जिंकलेले आहे. पुढचा प्रश्न काय आहे, सध्या भारतात 2 फेब्रुवारी 2025 नुसार रामसर स्थळांची संख्या किती आहे? 2 फेब्रुवारी 2025 पर्यंत किती होती? 89 होती. आता मला वाटतं I think 91पर्यंत झालेली आहे. आता बघा पुढचा प्रश्न दावा, कर्नाटक हे सन्मानजनक मृत्यूची परवानगी देण्याची तयारी करणारे देशातील पहिले राज्य ठरले आहे. सन्मानजनक मृत्यूची परवानगी देण्याची तयारी करणारे देशातील पहिले राज्य कोण आहे? कर्नाटक. बरोबर आहे. घटनेच्या 21व्या कलमात जगण्याचा हक्काचा समावेश आहे. त्यात सन्मानजनक मृत्यूचा हक्क अंतर्भूत करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने 2023 मध्ये दिले होते. त्या आदेशाच्या अनुषंगाने कर्नाटक सरकारने हे आदेश दिले आहेत. म्हणजे दोन्ही बरोबर आहेत, दोन्ही योग्य, ऑप्शन क्रमांक 1. आता पुढचा बघा, महाराष्ट्र केसरी स्पर्धा. 65वा महाराष्ट्र केसरी विजेता कोण आहे? शिवराज राक्षे. 66वा सिकंदर शेख, 67वा पृथ्वीराज मोहोळ. म्हणजे 1 2 3 असं ऑप्शन यायला पाहिजे. 1 2 3 ऑप्शन क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा काय, RBIचे गव्हर्नर, RBIचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? RBIचे सध्याचे गव्हर्नर आहेत संजय मल्होत्रा. 51वे सरन्यायाधीश कोण होते? संजीव खन्ना. 52वे कोण आहेत? 52वे गवई, गवई. आणि 50वे कोण होते? चंद्रचूड होते. 50वे पण लक्षात ठेवा. राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? विजया रहाटकर, विजया रहाटकर. आणि रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष सतीश कुमार. म्हणजे 1 2 3 4 आपलं ऑप्शन आहे पाहिजे. 1 2 3 4 ऑप्शन क्रमांक 1 आपलं बरोबर आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न बघा, अंडर 19 महिला T20 विश्वचषक स्पर्धा 2025 खालीलपैकी कोणत्या संघाने जिंकली? कोणत्या संघाने जिंकले? आपल्या भारताने जिंकली. अंडर 19 हे महत्त्वाचं आहे, अंडर 19 T20 स्पर्धा.
ॲक्सिओन स्पेस मिशन 4 लखनौ येथील शुभांशु शुक्ला यांची या मोहिमेचे पायलट म्हणून निवड करण्यात आलेली आहे. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला भेट देणारे ते पहिले भारतीय असतील. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला भेट देणारे ते पहिले भारतीय असतील. म्हणजे हे याच्यातलं काय ऑप्शन क्रमांक दोन्ही योग्य, दोन्ही अयोग्य आहे. तर कुठले दोन्ही योग्य आहे. CK Naidu जीवनगौरव पुरस्कार खालीलपैकी कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? कोणाला दिला आहे CK Naidu? Sachin Tendulkar यांना. दियासलाई या आत्मचरित्राचे नुकतेच लोकार्पण करण्यात आले आहे. तर ते खालीलपैकी कोणाचे आत्मचरित्र आहे? दियासलाई कोणाचं आहे? कैलास सत्यार्थी यांचे. पुढचा प्रश्न बघा, ऑपरेशन आणि त्याचे कोणत्या देशात राबवले ते? हे भारताचे ऑपरेशन ना, ऑपरेशन इंद्रावती, इंद्रावती हैती असं लक्षात ठेवा. इंद्रावती हैती. ऑपरेशन गंगा कुठं? युक्रेनमध्ये. ऑपरेशन देवी शक्ती अफगाणिस्तान. ऑपरेशन दोस्त तुर्की, तुर्की आणि सिरियामध्ये भूकंपाच्या वेळी. म्हणजे 1 2 3 4 आपलं ऑप्शन क्रमांक असा 1 2 3 4, ऑप्शन क्रमांक 1 बरोबर आन्सर, 1 2 3 4. राज्यांमध्ये पहिले सोलार गाव म्हणून राजापूर तालुक्यातील कळेशी गाव ओळखले जाणार आहे. तर हे गाव कुठलं राज्य? पहिले सोलार गाव, हे इम्पॉर्टंट आहे. पहिले सोलार गाव राजापूर तालुक्यातील कळेशी गाव ओळखले जाणार आहे. तर कुठल्या तालुक्यात म्हणजे कोणत्या जिल्ह्यात आहे? रत्नागिरी जिल्ह्यातलं पहिलं सोलार गाव. भारतातील पहिली प्री मॅरेज काउन्सिलिंग सेंटर कुठे? नाशिकमध्ये सुरू होणार आहे. यंदाची AI शिखर परिषद, AI शिखर परिषद कुठं पार पडली 2025ची? फ्रान्समध्ये, बरोबर आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या परिषदेला उपस्थित होते. या परिषदेत फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्यासह अध्यक्षपद भूषवले. दोन्ही बरोबर. AIची पहिली शिखर परिषद कधी 2023ला पार पडली होती? कुठं? इंग्लंडमध्ये. म्हणजे याच्यामध्ये काय विचारलं आहे आपल्याला? अयोग्य विचारलं आहे. अयोग्य यापैकी नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 बरोबर आहे आपलं. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी टिंबटिंब या देशाने प्रथम अध्यक्ष सॅम निजोमा यांचे निधन झाले. प्रथम अध्यक्ष सॅम निजोमा कुठल्या देशाचे होते? नामिबियाचे होते, नामिबिया. पुढचा प्रश्न बघा, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी यंदाच्या अर्थसंकल्पात विद्यार्थ्यांमधील गणित, विज्ञान यासारख्या मूलभूत विषयांमध्ये जिज्ञासा वाढवण्यासाठी देशभरातील 50,000 शाळांमध्ये 5 वर्षात नव्या अटल टिंकरिंग लॅब सुरू होणार आहेत. आता अटल टिंकरिंग लॅब कशाशी संबंधित आहे असं पण विचारलं जाऊ शकतं. काय? गणित, विज्ञान यांसारख्या मूलभूत विषयांमधील जिज्ञासा वाढवण्यासाठी. आता कोणत्या मंत्रालय कोणी केले सुरू? केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी.
अर्थसंकल्पात ह्या विषय झालेला आहे. केंद्र सरकारने 2016मध्ये नीती आयोगाअंतर्गत, नीती आयोगाचं काय long form National Institution for Transforming India, महत्त्वाकांक्षी अटल इनोव्हेशन मिशन सुरू केले होते. अटल इनोव्हेशन मिशन कधी? 2016मध्ये. या प्रकल्पाअंतर्गत आतापर्यंत 8706 अटल टिंकरिंग लॅब सुरू झाले आहेत. किती? 8706. मिशन अंतर्गत 6वी ते 12वी विद्यार्थ्यांसाठी, आता कोणत्या कितवीच्या विद्यार्थ्यांसाठी असा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. किती? 6वी ते 12वी विद्यार्थ्यांसाठी अटल टिंकरिंग लॅब या प्रयोगशाळांची उभारणी करण्यात आली. म्हणजे अ, ब आणि क आपलं बरोबर आहे. म्हणजे काय? ऑप्शन क्रमांक 1 आपलं बरोबर आन्सर असणार आहे. पुढचं बघा काय, RBIचे गव्हर्नर, नवे गव्हर्नर कोण? संजय मल्होत्रा यांनी चालू आर्थिक वर्षातील पतधोरणात शेवटचा द्वैमासिक आढावा सादर करणारा रेपो दरात 0.25% कपात करून तो 6.25%वर आणला. किती आणला? 6.25%वर. बँक रिझर्व्ह बँकेकडून पैसा कर्जावर घेतात आणि त्या बदल्यात रिझर्व्ह बँक या बँकांना काही दराने व्याज वसूल करते. या दरा तर त्या व्याजाचा दर म्हणजे रेपो दर. त्या दरा म्हणजे रेपो दर हे इम्पॉर्टंट आहे, म्हणजे हे बरोबर आहे. म्हणजे रिझर्व्ह बँकडून पैसा कर्जावर घेतात आणि त्या बदल्यात रिझर्व्ह बँक या बँकांकडून काही दराने व्याज वसूल करते, त्याला आपण रेपो दर म्हणतात. पुढचा बघा प्रश्न काय आहे, रेपो दरात 0.25% कपात केल्यामुळे बँकांना स्वस्तात रिझर्व्ह बँकेकडून पैसा उपलब्ध होणार आहे. म्हणजे अ ब क आपलं बरोबर असणार आहे. बिनचूक आपल्याला विचारले, बिनचूकमध्ये अ ब क. देशातील कापूस उत्पादकांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारने खालीलपैकी किती वर्षासाठी कापूस उत्पादकता मिशनची मिशन फॉर कॉटन प्रोडक्टिव्हिटी घोषणा केलेली आहे? किती वर्षासाठी? 5 वर्षासाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण इथेच थांबू. तर याच्यामध्ये बघा, फेब्रुवारीमधले जे पुढचे आपले क्वेश्चन राहिले ते पुढच्या आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला येतील. तर विद्यार्थी मित्रांनो, त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि हा व्हिडिओ प्रत्येक तुमच्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. तर सर्वांना धन्यवाद.